Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. आज नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी बीड येथील सरपंच संतोष देशमुख व परळीतील रामकृष्ण बांगर यांच्या खुनाचा तपास एस I T मार्फत व्हावा अशी मागणी महाविकास आघाडीतील नेत्यांनी केलेली आहे. यामध्ये बीडचे आमदार संदीप क्षीरसागर, कळवा मुंब्राचे आमदार जितेंद्र आव्हाड व काँग्रेसचे भाई जगताप यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला. पाहुयात या नेत्यांची मागणी काय आहे ते.
मारण्यात आलं, ज्या पद्धतीने उत्तम सूर्यवंशीचा मृत्यू झाला त्याचा आम्ही निषेध करतो. या सरकारला धारेवर धरण्याची पहिल्या दिवसापासूनच या सरकारने संधी दिलेली आहे. या सरकारची कशी आंबेडकरी चळवळीच्या विरोधातली मानसिकता आहे ही याच्यातनं दिसते. आम्ही कार्यकर्ते हे परभणीला जाणार आहोत, परभणीला भेट देणार आहोत. तसेच संतोष देशमुख या युवा सरपंचाची जी निर्घृण हत्या झाली ही देखील महाराष्ट्राच्या राजकारणाला काळीमा फासणारी आहे. त्याच्या डोळे जाळण्यात आले, त्याचे पाय तोडण्यात आले, त्याचे हात तोडण्यात आले. इतक्या क्रूरपणाने एखाद्याची हत्या करणं, आज महाराष्ट्राची मान शर्मेने खाली गेली आहे. महाराष्ट्रामध्ये जंगल राज सुरू झाला की काय अशी शंका आज महाराष्ट्रातला प्रत्येक महाराष्ट्र प्रेमी, मराठी मातीवर प्रेम करणारा माणूस विचारतोय. संतोष देशमुखच्या हत्येमध्ये ज्यांची नावं येत आहेत ते सगळे राजकीय सल्लागार आहेत. ज्या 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 लोकांची नावं समोर येत आहेत ते तिथल्या एका मोठ्या राजकीय नेत्याचे जवळचे आहेत. हे आता लपून राहिलेलं नाही. कोण कोणाचे कोणाला झाले, कोणी कोणाला फोन केले, हे सगळं बाहेर येत आहे. याच्यावरती एखादी एस I T लावावी आणि सरकारने ट्रान्सपरन्सी दाखवावी, सरकारने पारदर्शकता दाखवावी. आतापर्यंत मागच्या दोन वर्षामध्ये बत्तीस खून झाले, बत्तीस. ही वाच्यता कधीच कुठे झाली नाही. वाल्मिक कराड हा बीडचा छोटा शकील आहे. म्हणजे दाऊदने आदेश द्यायचे आणि छोटा शकीलने काम वाजवायचं, अशा पद्धतीचा मुंबईमध्ये जो गँगवार होता तो बीडमध्ये आहे. आणि बीडमध्ये वाल्मिक कराडला आदेश द्यायचा आणि वाल्मिक कराडनी काम वाजवायचं, हे गेल्या पंधरा वीस वर्षाची परंपरा आजही चालू आहे. आणि संतोष देशमुखच्या हत्येमधील देखील मुख्य आरोपी हा वाल्मिक कराडच आहे. कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी ते लपणार नाही, कारण का आता तिथली जनता जागी झाली आहे. हा जो काय अन्याय अत्याचार संतोष देशमुखवर झाला आहे, हे प्रकरण दडपण्यासाठी वरनं जी काही कारवाई झालेली आहे ती विरोधी पक्ष म्हणून आम्ही जमू देणार नाही. आम्ही बीडलाही भेट देणार आहोत, आम्ही परभणीलाही जाणार आहोत आणि महाराष्ट्राला या संपूर्ण प्रकरणाबाबत अवगत करणार आहोत.
अतिशय चुकीचा घटना ही आमच्या जिल्ह्यामध्ये घडली आहे, दुर्दैवी घटना घडली.
कॅमेरामॅन विनोद जाधवसह न्यूज रिपोर्टर रोहित दळवी, नागपूर. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.